नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंधवड आवकाली वीस क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आता आवकाली तीन क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती कुलूज आवकाली आठ क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक मोशी आवकाली अडुसष्ट क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल अकोला आवकाली एकशे तीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. गाव आवकाली शंभर क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये.